आम्ही आज जाणार आहे hostel टूरला. आम्ही सगळ्यांनी तिकीट काढून ठेवलेले आहे. आमच्या इथं काही वरती मुली गेलेले आहेत, तेव्हा तिथं आम्हाला भेटत नाही, ते कुठतरी वरती कसे गेले. हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही आणि welcome आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर गाईज यार, आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आम्ही आज जाणार आहे hostel टूरला. म्हणजे आमचं जे hostel आहे ज्ञानश्री hostel, त्याच्यामधल्या आम्ही सगळ्या मुली ज्या आहे त्या आम्ही घेऊन चाललेलो आहे ट्रिपला, जे की चाललेलो आहे महाबळेश्वरला. तर आता मी, अरे सॉरी सॉरी, आम्ही महाबळेश्वर नाही, ते डोक्यात आलं, ते म्हैसमाळला जाणार आहे आम्ही. तर सांगून देतो आम्ही कोण कोण जाणार आहे. पप्पा तर पंढरपूरला गेलेले आहे, म्हणून मी, नट्टू दिदी आणि मम्मी आणि हा शंभू पण येणार आहे आणि बाकी सर्व मुली येणार आहे आमच्या hostelवरच्या. तर मी आता शूज घालतो सध्या. आता आधी शूज घालतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईज, हे मम्मीच्या मैत्रिणी आल्या ते एक, दोन आणि तीन, ज्या की आता चाललेल्या आहे. आजची रात्र त्या आमच्या घरी होत्या आणि आम्ही खूप एन्जॉय केला होता. तर आता त्या फायनली चाललेल्या आहे. Bye bye. आणि ह्या सगळ्या hostelवरच्या मुली. तर गाईज, आमच्या ट्रिपमध्ये माझा फ्रेंड पण येतोय हार्दिक, कारण मला पोर नाही व्हावं म्हणून. हे बघा शंभू, त्याला बोलायचं ट्राय करते, त्याचे पप्पा करते, ये ना लवकर. तर गाईज, या हार्दिकने आता ड्रेस बदललेला आहे. अरे बाबा, लवकर आपल्या. अबे यार, गाईज, आता सगळ्या मुली निघालेल्या आहे, त्याच गाडीतून सगळे चालले. आणि ही गाडी कशाला आणली मग? अगं सगळे त्या बसमध्ये गेले.
बसते मग.
चला आपण इकडे बसू, जाऊ दे, या बस. तर गाईज, आम्ही दोन गाड्या केलेल्या आहे. पहिली गाडी ही आहे आणि आता आमची दुसरी आहे.
तर गाईज, इथून देवगिरी किल्ला पूर्ण क्लिअर दिसतोय, हे बघा. इथं आमच्या गाडीतला सगळा ग्रुप उतरलेला आहे, काही जण बाकी आहे. आता आम्ही त्यांच्यावर हल्लाबोल करणार आहे. ते त्या कॉर्नरला या झाडाच्या पुढे उभा आहे सगळे ग्रुप करून. हा, चला चला. तर गाईज, आता यांचा आणि आमचा सगळ्यांचा ग्रुप आता मिक्स झालेला आहे, हे बघा. तर गाईज, आता इथे आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. पहिला आमचा टी टी ब्रेक आता इथे झालेला आहे. आम्ही ह्या पॉईंटवर थांबलेलो आहे, हे बघा. तर गाईज, आता आम्हाला त्या पॉईंटवर जायचं आहे, हे पहा त्या तिकडे. आता आमची सगळी गँग निघलेली आहे. तर गाईज, आता आमचा ग्रुप निघलेला आहे. तर आता डायरेक्ट भेटू तुम्हाला तिथे गेलं.
तिकीट आहे आणि लेणी जर बघायची म्हणलं तर तुमचा अर्धा दिवस या लेणीमध्ये जाईल. तयार असताल तर सांगा, नसताल तर तसंही सांगा.
त्यापेक्षा दुसरा एन्जॉय केला.
पैसे फुकट.
तर गाईज, आमचं एवढा वेळचा एकच प्लॅन चालू आहे. अर्ध्या मुली म्हणताय जायचं, अर्ध्या मुली नाही म्हणताय. तर आत खूप ब्युटिफुल स्पॉट आहे आणि थकतं पण खूप लवकर तिथे. म्हणून मम्मीचं म्हणणं आहे की मला नाही यायचं करण्याच्या आधी पण मम्मीने वेरूळचे पॉईंट पाहिलेले आहे. तर म्हणजे तिथे थकतं जास्त लवकर, म्हणून मम्मीला यायचं नाही. आ
50.
50 का काहीतरी मुली आराम. गाईज, आम्ही सगळ्यांनी तिकीट काढून ठेवलेले आहे. सगळे लाईन आ सगळे लाईन मध्ये लागलेले आता. हे बघा असं तिकीट. गाईज, आता आम्ही फ्रीचं तिकीट कोणाला तरी देतोय, कारण आमच्या ग्रुपमध्ये हे एक्स्ट्रा झालं होतं एक, त्याच्यासाठी आम्ही हे आता दान करून देतोय कोणाला तरी. तर गाईज, आम्ही ज्या व्यक्तीला ते दिलं तो आम्हाला पैसे देतो, पण आपण ते घेतले नाही आपण. तर आता लाईनीत लागू आम्ही.
तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहे. त्या तिकडे जायचं आता आम्हाला. आमचे हॉस्टेलवरच्या अर्ध्या मुली तिकडे गेलेले त्या लाईनी ते. तर आम्हाला आता असं करून असं जायचं तिथपर्यंत. गाईज, आता आम्ही फायनली इथं आलेलो आहे. हे बा, तू बघा गाईज, किती सुंदर येतो इथून हे बघा. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे आत. हे बघा, अशा टाईपमध्ये हे. तर तिकडून आत आलेलो आहे आम्ही आणि असं आहे आत कोरीव लेख इथं काढलेले आहे. हे बघा.
तर काही
आमच्या इथं काही वरती मुली गेलेल्या आहेत तेव्हा आता आम्ही पण जाऊ तिथं. चल रे पटकन. कुठं? इकडूनच ना? इकडून जायचं आता. चल. तिथं आम्हाला भेटत नाही ते कुठतरी वरती कसे गेलं. आम्हाला तर रस्ताच भेटत नाही, ते कसे गेले. ते बघा, इथं वेगळे.
बाहेरून जायचंय.
बाहेरून आहे का? अच्छा. आम्हाला समज. अरे, इकडून इकडून. तर गाईज, आम्हाला आता इथं थोडा ट्रॅक करावा लागणार आहे, कारण हे बघा, आम्हाला असं चढत जायचं आता.
कुणी?
हा, चला. फायनली आम्ही इथं आलेलो आहे. आता आम्ही इकडे होतोय बघ. तर तिथं उभं होतो आम्ही खाली, तिकडून आलो आम्ही. गाईज, आता आम्ही तिकडे चाललेलो आहे, त्या जिथं उभं आहे तिथं. असा रस्ता इकडून तिकडे जायला असा. आता खूप घुमून जाणार आहे आम्हाला. आम्ही आता खूप थकलो होतो, कारण तर खूप हार्ड होतं. चला, आम्ही ज्या रस्त्याने जाते तो रस्ता बघा किती डेंजरस आहे. इथून जर खाली बघितलं तर बघा किती हे. आणि आम्हाला आता असं करत करत तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तर समजा तुम्ही अशा रोडने जाताय, किती रिस्की असणार आहे समजू शकता. हे बघा, केवढंसा रोड आहे, म्हणजे रस्ता केलेला आहे जायला इथून. तर आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो त्या कुठे, त्या तिथे गेल्यावर. हे बघा, आता इथून आम्हाला आता अजून पतला होत चाललाय रोड आणि आता इथून जरा भीती वाटायली. आणि इथूनचा व्ह्यू बघा काय, हे बघा किती हाईट आहे इथे. आता आपल्याला असं जायचंय. आतापर्यंतचा सर्वात रिस्की रूट मी इथं बघा काय, आत्ता पडणार तुम्ही. इथे जाताना सगळ्यात रिस्की रूट मी इथं वापरलेला आहे. ओ, पडायला आली तिथे आत्ता.
1, 2, 3, स्टार्ट.
गाईज, छत्रपती शिवाजी महाराज की जय! तुम्ही बघू शकता, सगळीकडे आमचाच गोंधळ आहे. एवढी एवढी पब्लिक इथं आलेली, पण सगळ्यात जास्त गोंधळ आमच्या hostelचा झालेला आहे इथं. हा चला, आता माझी मम्मी बोलत होती. आता आम्हाला लवकरात लवकर इथून निघून जावं लागेल. हे बघ.
इकडनं या.
आता आमच्यामुळे हे बघा, बाकीचे पण पब्लिक इथे येणं चालू झालेली आहे. हे बघा, आम्ही जसं हा पॉइंट इथं शोधून काढलाय तसं इकडे पब्लिक येणं स्टार्ट झालेली आहे. हे बघा, सगळे इकडे येतं, फोटोशूट पण इकडे चालू आहे. हा चला, 3 छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. 2, 1, जय श्रीराम. जिथून व्ह्यू बघा किती भारी झालेलं आहे. गार्डन बघा किती छान दिसतंय. हे बघा. गाईज, आम्हाला आता इथून एक रूट जात होता, डायरेक्ट खाली जात होता, पण आता आम्हाला परमिशन भेटत नाही. आता आम्हाला परत तो जो डेंजर रस्ता होता तिथून जावं लागेल. काऊन? अरे मग इकडून जा, चालू तसं जाऊ ना आपण. मग आता इथून शॉर्टकट हुडवायला गेलो, परत तिथून पण बंद करून जाऊ. तुम्ही तिकडे शॉर्टकट पकडायला गेले, तिकडे थांबवलं तर काय करणार आहे? चला भाई, इकडून आपलं आपलं परत तिथे थांबवलं त्यांना परत यावं लागणार. व्ह्यू बघा गाईज. आता इथं मला जरा तर गाईज, आता आम्ही तो रूट सोडून दिलेला आहे आणि आता यांचं ऐकलेलं शॉर्ट रूट करून जातो आता आम्ही. हे बघा, आता फक्त इथून रस्ता नाही भेटला आम्हाला परत खाली जायचा, तर आम्हाला आता परत इथून तितकं तिथून पुढे जावं लागणार आहे जसं आलो तसं. आता खूप चॅलेंजिंग होणार आहे आमच्यासाठी. सगळे थकलेले आम्ही, सगळे पळा. Guys, आता आम्ही बाहेर निघलेलो आहे. आम्ही इथून फायनली बाहेर निघलेलो आहे. आता आम्ही चाललो आहे म्हैसमाळला. त्याच्या आधी आम्ही बघा जेवण झालं तर आम्ही करून घेऊ. इथे सगळे निघलेले. आता इकडं मम्मी पण आलेली आहे. आमचा हा फोटो ते घेऊन. तर गाईज, आम्ही फायनली आलेलो आहे आमच्या बसकडे. खूप मेहनत लागली आम्हाला इथे यायला. खूप पायी पायी आलो. या दोन बस आमच्या आहे आणि आमची पुरी पब्लिक पण आलेली आहे. हे बघा, सगळे थकलेले आहे, कारण आता वाजलेले 3 दुपारचे. आम्ही आता सगळ्यांना भूक पण खूप लागलेली आहे. चॅलेंज जे जे हा पा ओ काका, चॅलेंज वर का आपल्याला आता हरवायचंय त्यांना, पुढे जाऊन नाही द्यायचे. तर काय, आता फायनली आम्ही बसलेलो आहे आमच्या ट्रॅव्हलर्स मध्ये. आता आम्ही इथून निघतोय. आता कुठे जायचंय मम्मी? आता हा, तर काय, आता आम्हाला डायरेक्ट निघायचंय म्हैसमाळला. आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो म्हैसमाळला जाताना. आणि थोडी मज्जा करतो.
आम्ही पोहोचलेलो आहे म्हैसमाळला आणि आजचा हा पहिला पार्ट आपण इथंच एंड करू. आता पार्ट 2 तुम्हाला भेटेल नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमच्यासाठी ते सस्पेन्स राहणार आहे. आणि आता हा ब्लॉग मी एंड करतो. तर होप करतो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून द्या. मिळू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.